राजश्री शाहू कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय येथे राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि गणित विभागातर्फे आयोजित व्याख्यान कार्यक्रमात डॉक्टर बद्रीनाथ घोंगे यांनी स्वच्छता ही सेवा एक महत्त्वपूर्ण विचार या विषयावरती आणि गणित विषयातील विविध करिअरच्या संधी त्यातील उपयुक्तता याविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली आहे.
राजश्री शाहू कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय पाथरी येथे दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि गणित विभागातर्फे व्याख्यानाचं आयोजन. या प्रसंगी गणित विभाग प्रमुख आणि जालना जिल्ह्याचे राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे जिल्हा समन्वयक डॉक्टर बद्रीनाथ घोंगे प्रमुख व्याख्याते म्हणून उपस्थित होते. त्यांनी स्वच्छता ही सेवा या विषयावरती सर्वच विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केलं. तसेच स्वच्छता ही सेवा एक महत्त्वपूर्ण विचार आहे, जे नेहमीच आपल्याला आपल्या सभोवतालचे वातावरण स्वच्छ आणि स्वस्थ ठेवण्यास प्रेरित करत असतं, ज्याचा उद्देश म्हणजे स्वच्छतेसाठी भागीदारी वाढवणं हेच आहे. हे अभियान प्रत्येक वर्षी 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत आयोजित केले जातेच. या प्रसंगी बद्रीनाथ घोंगे यांनी गणित विषयातील विविध करिअरच्या संधी त्यातील उपयुक्तता याविषयी विद्यार्थ्यांना उपयोगी पडेल असे महत्त्वपूर्ण व्याख्यान दिले. कार्यक्रमाप्रसंगी महाविद्यालयातील विद्यार्थिनी विद्या दाभाडे, भारती दाभाडे, माधुरी, ऋतिका यांनी गणित आणि स्वच्छता ही सेवा या विषयावरती भिंतीपत्रक विमोचन घेण्यात आलं. महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक विद्यार्थ्यांनी स्वच्छतेची शपथ घेतली. कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर शशिकांत बंडेवार, प्रमुख उपस्थिती भूगोल विभाग प्रमुख डॉक्टर सचिन मोरे होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर प्रवीण ठाकरे यांनी केलं. तसेच प्रास्ताविक डॉक्टर तनिषा दळे यांनी केलं आणि आभार प्रदर्शन प्राध्यापक अजय राठोड यांनी मानलं. कार्यक्रमासाठी डॉक्टर फुके, डॉक्टर लहाने, प्राध्यापक Kale, doctor Ravi Jadhav, doctor Alone, doctor Popalghat, doctor Gahewar, doctor Ahirrao, doctor Shelke, doctor Berad, doctor Deepak Gaikwad, doctor Shelke, doctor Kamble, doctor Panchal, प्राध्यापक ऋषी लहाने, सर्व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
राजश्री शाहू कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयात आज राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि गणित विभागातर्फे व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या व्याख्यानासाठी जालना राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे जालना जिल्हा समन्वयक डॉक्टर बद्रीनाथ घोंगे सर यांना आम्ही आमंत्रित केले होते. सरांनी स्वच्छता ही सेवा या महत्त्वपूर्ण विषयावर व्याख्यान दिले, जे या व्याख्यानामध्ये त्यांनी आपला सभोवतालचा परिसर तसेच आपण स्वच्छ वातावरण कसे ठेवावे याविषयी सखोल मार्गदर्शन केले. स्वच्छता ही सेवा या भारत सरकारद्वारा घेतल्या जाणारा अभियान आहे, ज्याचा उद्देश म्हणजे स्वच्छतेसाठी भागीदारी वाढवणे हीच आहे. हे अभियान प्रत्येक वर्षी 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत आयोजित केले जाते. याविषयी सरांनी सखोल मार्गदर्शन केले. तसेच डॉक्टर बद्रीनाथ घोंगे सर गणित तज्ज्ञ असल्यामुळे त्यांनी राजश्री शाहू महाविद्यालयातील सर्वच विद्यार्थ्यांना गणितातल्या विविध संधी तसेच गणिता दैनंदिन जीवनामध्ये गणिताचा उपयोग काय आहे याविषयी सखोल मार्गदर्शन केले. धन्यवाद.